निवडणुकीच्या पूर्वी आम्ही वचन दिलं होतं, विशेषतः महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण आणली. आपण महिलांना पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला. आपल्याला आठवत असेल की गेल्या दिवाळी आणि दसऱ्याच्या मध्ये आपण आईला साडेसात हजार आणि मुलीला साडेसात हजार पंधरा हजार रुपये दिले होते. बाजारपेठा फुल झाल्या. सिद्धताईंनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही नवऱ्याकडे पात्राला पैसे मागायची पाळी माझ्या बहिणीला आली नाही. कदाचित उसनं घेतला असलं तर ज्या नेऊन नवऱ्याने उसनं घेतला असलं तर आता हे पंधराशे रुपये दर महिन्याला देण्याचा आता ही योजना बंद होणार नाही. त्याशिवाय आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेनं ज्यांचे पैसे आमच्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत येतात त्यांना तीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. फक्त सही करायची, कारण पंधराशे रुपये येणार आहेत, त्यामुळे मला काही द्यायचे काम नाही. त्यातला सहाशे नव्वद रुपयेचा हप्ता जाईल, राहिलेला पाचशे दहा रुपये तुम्ही परत घेऊन जायचं आहे. आणि समजा पाचशे दहाच्या ज्या तुम्हाला द्यायचे असतील तर पन्नास हजार रुपयाची नवीन योजना आम्ही आणणार आहोत. म्हणजे पैसे कशासाठी आहे? व्यवसायासाठी आहे. आपला नवऱ्याच्या व्यवसायाला हातभार लागावा, तुम्ही काय व्यवसाय करावं, मुलाबाळांचं शिक्षण चांगलं व्हावं, या उदार हेतून ही योजना आपण आणलेली आहे. त्याशिवाय तीन सिलेंडर महिन्याला हे चालू राहतील. एसटीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली आहे, ती चालू राहील. मुलींना उच्च शिक्षणामध्ये फी माफी दिलेली आहे, ती चालू राहील. त्याशिवाय नरेंद्र मोदी साहेबांनी दोन हजार एकोणतीस पर्यंत तांदूळ आणि गहू मोफत द्यायचं आश्वासन दिले, ते चालू राहिलेलं आहे. म्हणजे जी जी आश्वासन दिलेली आहे ती सगळी आम्ही पूर्ण करणार आहोत. आता आम्ही आश्वासन दिलं होतं की निवडणुकीनंतर एकवीस रुपये लाडक्या बहिणींना करू. तुम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही तिन्ही पक्ष युतीच्या माध्यमातून लढवायचं ठरवलेलं आहे. जिथं जमेल तिथं आम्ही एकत्र लढू, जिथं जमणार नाही ते वेगवेगळं लढू आणि तिन्ही पार्ट्या एकमेकावर काही टीका करणार नाही. पण तुम्ही तुम्हाला सांगेन, जिथे जिथं घड्याळ चिन्ह दिसेल तिथं कटाटक कटाकट बटणं दाबा की दोन हजार रुपये हे पंधराशे ते एकवीसशे आम्हाला केल्याशिवाय राहणार नाही. हे झालं नाही तर आमची धडगत नाही, आमची आम्हाला माहिती असल्यामुळं आम्ही या निवडणुकीनंतर एकवीसशे रुपये करणार आहोत. आमच्या लाडक्या भावांना साडेसात हजार पर्यंत आपण वीज बिल माफी केली आहे. आता एम एस सी बीची शेतीची बिल माफी साडेसात हजार पर्यंत त्यांनी पैसे भरायचे नाही. त्यानंतर बारा हजार रुपये आम्ही वर्षाला शेतकरी सन्मान योजना देत होतो, ते आता पंधरा हजार रुपये आम्ही दिलेले आहे. त्याशिवाय गाईला आणि म्हशीला अनुदान द्यावं पाच रुपये देत होतो, ते आता लीन क्षेत्रामुळे बंद झालं होतं, ते पाणी पाणी चालू करावं अशी त्यांची मागणी आहे. त्याशिवाय मागेल त्याला सौर ऊर्जा हे नवीन धोरण शासनाने आणलेलं आहे. आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या नजरेला आणलेलं आहे की महापुराच्या काळात नदीकडेला आपल्याला इलेक्ट्रिकचं कनेक्शन दिल्याशिवाय पर्याय नाही, तर हे काय महापुरात टिकणार नाही, कारण पाण्याखाली बुडून जाईल. आणि चारशे फुटाच्या खाली जे बोर मला पाणी लागतंय ते या सौर ऊर्जेनं पंपाला येत नाही अशा तक्रारी आहेत. मला वाटतं ह्याही तक्रारी आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घातलेल्या आहेत. येणाऱ्या काळात आपल्याला दिवसा वीज देण्यासाठी शासनाने योजना आणलेली आहे, त्याचा लाभ तर आपल्याला होईलच, परंतु ज्या ज्या ठिकाणी सौर ऊर्जेवर आपल्याला हे पाणी मिळणार नाही त्या ठिकाणी विजेचं कनेक्शन देण्याबाबत शासन लवकरच धोरण घेईल अशी अपेक्षा मी या निमित्ताने करतो.